Audio Jungle.
महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजनं राज्यं वैराज्यं आर्मिटं राज्यं महाराज्यं कामराजा पराधपृथ्वी समुद्रपर्यन्ताय मेघराळदे तदपेश श्लोको विहितो विचारो वर्गशावंद्रै आवितश्यनामिष्टदेवा पुण्याचतुरा पुण्याचतुरा अवलो.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मी अक्कलकोट गाभारामध्ये आहे. आज गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा विशाल महाराष्ट्रातर्फे. तसेच मंदिराचे ट्रस्टी महेश इंगळे साहेब आपल्याला थोडं नियोजन सांगतील गुढीपाडव्याचं काय आहे ते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने परंपरेप्रमाणे पहाटे 5 वाजता काकड आरती झालेली आहे आणि त्यानंतर महाराजांना गोड असा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे आणि स्वामींना आपल्याला परंपरेप्रमाणे साखरेचा हार देखील घालण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आत्ता 10:30 वाजता जी पुण्यतिथी आहे महाराजांची 146वी, त्या 146व्या पुण्यतिथीनिमित्त जो धर्मसंकीर्तन सप्ताह असतो, जो की 24 एप्रिल ते 5 मेच्या दरम्यान आहे, त्या पत्रिकेचं पूजन देखील विधिवत प्रमाणे या ठिकाणी करण्यात आलं. आणि गुढीपाडव्याचा जे आत्ता नैवेद्य आरती आहे 11:30ची, ती देखील होणार असून संध्याकाळी शेजारती देखील होणार आहे. अशा रीतीने गुढीपाडव्याचं देखील या ठिकाणी सण आणि उत्सव साजरा करण्यात येतो. तसेच दुसऱ्या दिवशी प्रकट दिनाच्या निमित्ताने देखील महाराजांचा पाळणा असेल, महाप्रसाद सेवा असेल किंवा महाराजांना नैवेद्य असेल, या सर्व गोष्टी करून स्वामी भक्त जे दर्शनासाठी येणार आहेत त्यांच्या दर्शनाच्या सोयीसाठी मंडप उभारणी असेल, दर्शन रांग असेल आणि पानपोई असेल, पाण्याची सोय असेल, हे सर्व सोयी सुविधा आणि उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. तरी या सर्व सेवा आणि उपक्रमाचा लाभ सर्व स्वामी भक्तांनी घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ. त्यांना गुढीपाडव्याच्या आणि स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या देखील मी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे सर्व कर्मचारी सेवेकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
Audio Jungle.